माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. धरणाची एकूण टक्केवारी आणि पाणीसाठा. सायंकाळच्या अहवालानुसार उजनी धरण सध्या अठ्ठावीस पॉईंट बेचाळीस टक्के भरले आहे. धरणातील एकूण पाणीसाठा अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी टी एम सी इतका झाला आहे. ही आकडेवारी धरणाच्या एकूण क्षमतेच्या तुलनेत सध्याची स्थिती दर्शवते. पावसाळ्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात ही आकडेवारी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची मानली जाते. उपयुक्त पाणीसाठा आणि एकूण क्षमता. एकूण पाणीसाठ्यापैकी उपयुक्त पाणीसाठा पंधरा पॉईंट तेवीस टी एम सी इतका नोंदवण्यात आला आहे. उजनी धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता सुमारे एकशे एकवीस टी एम सी असून त्यापैकी उपयुक्त साठा साधारणपणे त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न टी एम सी इतका असतो. सध्या उपयुक्त साठा मृत साठ्याच्या वर आलेला असून तो पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीसाठी वापरला जातो. पाणलोट क्षेत्रात पावसाची उघडीप, आवक मंदावली. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात, विशेषतः पुणे जिल्ह्यातील धरण क्षेत्रात गेल्या काही दिवसापासून पावसाचे प्रमाण कमी झाले आहे किंवा पावसाने बऱ्यापैकी उघडीप दिली आहे. यामुळे भीमा नदीतून धरणात येणाऱ्या पाण्याची आवक देखील मंदावली आहे. परिणामी धरणाच्या पाणी पातळीत होणारी वाढ अत्यंत संथ गतीने होत आहे. पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यावर झाल्यासच आवकेत मोठी वाढ अपेक्षित आहे. सध्याची पाण्याची आवक. ताज्या माहितीनुसार उजनी धरणात सध्या पाच हजार एकशे पस्तीस क्युसेक वेगाने पाण्याची आवक सुरू आहे. ही आवक तुलनेने कमी असली तरी धरणाच्या पाणीसाठ्यात अत्यंत हळूगतीने का होईना पण भर पडत आहे. आगामी काळात पाणलोट क्षेत्रात मान्सूनचा पाऊस सक्रिय झाल्यास आणि जोरदार सरी बरसल्यास धरणाच्या पाणी आवकेत लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत.